एवढी सगळी मेहनत करण्यापेक्षा मल्टी कटिंग चारा बेस्ट पर्याय आहे. त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. मी माझ्याकडे जसं चाऱ्याचे दोन प्रकार सांगितले, एकदल आणि द्विदल. तर एकदलमध्ये मी हा रेड नेपियर घास वापरतो. मल्टी कटिंग आहे, नेपियर ह्याच्यातलाच आहे, कसल्याही प्रकारची कूस नसते. त्याचप्रमाणे दुसरं एक वैशिष्ट्य आहे की हा 6 फुटापर्यंत जरी वाढला चारा तर हे जे खालची पानं सुकत नाही ती, किंवा जे आपण इतर नेपियरमध्ये बघतो जसं सुपर नेपियर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण NK Boer Goat Farmच्या जे ओनर आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते हिरव्या चाऱ्यामध्ये कोणकोणती व्हरायटी वापरतात आणि त्यांचे गुणधर्म त्या चाऱ्यांचे आपण जाणून घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आम्हाला ह्या चाऱ्याबद्दल माहिती द्या.
तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण बंदिस्त शेळीपालन करू त्यावेळेस खूप मोठी अभ्यासाची आवश्यकता असते ते शेळीचं मॅनेजमेंट, आणि त्यामध्ये सर्वात मोठा भाग असतो तो चाऱ्याचा. नेमके आपले नवीन मित्र ह्याबद्दल दुर्लक्ष करतात किंवा प्रॉपरली माहिती न घेता शेळीपालन सुरू करतात. तर शेळीपालन सुरू करायच्या आधीही तुम्हाला चाऱ्याचं खूप चांगलं नॉलेज पाहिजे. नैसर्गिक शेळीचा चारा खाण्याचा कल जर पाहिला तुम्ही, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात की आपल्याकडे काही पिकतंय म्हणून ते काही शेळीला टाकणं हे खरंच खूप घातक आहे. आणि ह्याचे तुम्हाला रिझल्ट लगेच नाही, 6 महिने 7 महिने एक एक वर्षाने येतात की आपण काहीही टाकणं. मुद्दा हा आहे की तुम्हाला जे शेळीला आवश्यक आहे ते तुम्ही शेतीमध्ये पिकवलं पाहिजे. त्याच्यामध्ये शेळीच्या आहारशास्त्राचं लक्षात घेतलं तर एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही ते नैसर्गिक जी ग्रेजिंग करणाऱ्या शेळ्या असतात, त्या मोकळ्या चरणाऱ्या शेळ्या, तर त्यांचं निरीक्षण केलं पाहिजे. ते चाऱ्यामध्ये कुठला चारा जास्त खातात, तो आपल्या शेतीमध्ये आपण पिकवू शकतो का. तर माझ्या निरीक्षणप्रमाणे शेळ्यांना झुडूपवर्गीय आणि द्विदल चारा खूप जास्त आवडतो. जसं की द्विदल चाऱ्यामधून त्यांना प्रोटीन आणि व्हिटॅमिनची जी गरज असते ती त्याच्यातून मिळते. त्याचप्रमाणे काही कार्बोहायड्रेट आणि तुम्हाला कॅलरीची आवश्यकता असते, त्यासाठी एकदल चारा असतो. चाऱ्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा विषय असतो की आपण मका कडवळ जास्त प्रमाणात वापरतो. न वापरावा असं मी बिलकुल म्हणणार नाही, पण त्याच्यामध्ये जर 3 महिन्याला तुम्हाला त्या शेतीतला नवीन खर्च आहे, तो शेती व्यवस्थित करायची, बियाणं टाकायचं, 2-3 महिने पाणी द्यायचं आणि मग तो वन टाईम खायला घाला येतो. तर त्यासाठी मल्टी कटिंग चारा कधीही बेस्ट, ज्याने वर्षभराचं सायकल तुमचं तुटलं जात नाही चाऱ्याचं. आणि एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही 3 महिने मकाला पाणी दिलं, खायला वगैरे त्याची देखभाल केली आणि तिचा घालायचा पिरियड जो असतो ना, माझ्या मताप्रमाणे 15 दिवसच ती घालण्यायोग्य असते. 15 महिन्यात तुम्ही 15 दिवसामध्ये तुम्ही ती सगळा चाराचा प्लॉट संपवू शकत नाही. मग तिथून पुढे ते खाण्याच्या पुढच्या स्टेजमध्ये जाते, तरी आपण ते वापरत असतो. मग बराचसा वेस्टेज राहतो. एवढी सगळी मेहनत करण्यापेक्षा मल्टी कटिंग चारा बेस्ट पर्याय आहे. त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. मी माझ्याकडे जसं चाऱ्याचे 2 प्रकार सांगितले, एकदल आणि द्विदल. तर एकदलमध्ये मी हा रेड नेपियर घास वापरतो. मल्टी कटिंग आहे, नेपियर ह्याच्यातलाच आहे. कसल्याही प्रकारची कूस नसते. त्याचप्रमाणे दुसरं एक वैशिष्ट्य आहे की हा 6 फुटापर्यंत जरी वाढला चारा तर हे जे खालची पानं सुकत नाही ती, किंवा जे आपण इतर नेपियरमध्ये बघतो जसं सुपर नेपियर आहे किंवा BHN 10 आहे, BHN 11 आहे, ह्याच्यामध्ये हे खालची पानं सुकत जातात आणि वरती 5-7 पानं हिरवी राहतात. तर असा कोणताही प्रकार ह्याच्यामध्ये होत नाही. एकदम मऊ लुसलुशीत आहे, बुडक्यापर्यंत खातात. आणि तुम्ही पाहू शकता एक वर्षाचं हे पीक आहे. तर साधारणतः एका बेटाला 100-125 कोंब आहेत. त्यामुळं त्याचा थिकनेस जाडी कमी राहते. कुट्टी करून वापरली तर शेळ्यांना कमी जाडीचा चारा जास्त आवडीने खातात.
तर हा एक चारा आपण आता शेळ्यांच्या चाऱ्यामध्ये वापरत आहे.
हा जे 2 भाग सांगितले, द्विदल आणि एकदल, तर एकदलमधला मोस्टली जास्तीत जास्त चारा हा रेड नेपियर असतो माझ्याकडे, तो वापरतो. चाऱ्याची विभागणी जर करायची झाली तर 50% द्विदल आणि 50% एकदल असा वापरला जातो. आणि राहिलेल्या द्विदलमध्ये माझ्याकडे 5 ते 6 व्हरायटीमध्ये मी वापरतो. ज्यामध्ये झाडपाला आहे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, हातघास, शेवरी, सुबाबळ. तर त्याचे चारा प्लॉट पाहूया आपण आता. ते जर खाली कटिंग केलं तर आपल्याला तणनाशक वापरता येणार नाही. त्यासाठी 3 फुटावरती मिनिमम तुमचं सेटिंग झालं पाहिजे झाडाचं. 6 ते 7 वर्ष तुम्हाला.